शेतकरी, शेतमजूर, दिव्यांगांच्या प्रश्नावर सरकार गंभीर नसल्यानं येत्या अकरा तारखेला महात्मा फुले जयंती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त हातात मशाल घेऊन, गळ्यात निळी शाल, हातात भगवा झेंडा घेऊन रात्री बारा वाजता आपापल्या तालुक्यातील प्रत्येक आमदारांच्या घरावर या सरकारला झालेली भूतबाधा जाऊ दे आणि चांगलं सरकार येऊ दे असं म्हणत आंदोलन.
दोन तीन उद्देशानं येणाऱ्या जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका आणि कर्जमाफीसह कामगार, शेतकरी, मजुराच्या खरं तर प्रश्नाला एक वेगळ्या प्रकारची वाचा फोडण्यासाठी हे आम्ही बैठक घेतलेली आहे. संघटनेच्या बांधणीसोबत माझा शेतकरी शेतमजूर उभा राहायला पाहिजे, त्याच्यासाठी अकरा तारखेला महात्मा ज्योतिबा फुले जयंती आणि बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं आम्ही अकरा तारखेला रात्री बारा वाजता आमदाराच्या घरासमोर मशाली पेटून आंदोलन करणार आहोत. गळ्यात निळा दुपट्टा घालायचा आहे आणि हातात भगवा झेंडा घ्यायचा आहे. जातीपातीच्या राजकारणानं आमच्या शेतकरी मजुराला नडवलं आहे, त्याला आत्महत्येच्या दारी पोहोचवलं आहे आणि म्हणून त्याचा निषेध.
यावेळी अजितदादा आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा शेतकऱ्यांचा विसर पडलेला आहे, त्यासाठी त्यांना काजू बदाम देण्यात येणार आहेत असंही बच्चूभाऊ कडू म्हणाले.
आता सत्ता आली ना, त्याच्यानं कर सत्तेच्या निवडणुकीच्या अगोदर कर्जमाफीची घोषणा करणारे देवेंद्रजींना विसर पडलेला दिसतं आणि अजितदादांनाही. मला वाटतं यांना आम्ही काजू बदामचं आहेर पॉकेटसुद्धा पाठवणार आहोत. त्याची स्मरणशक्ती चांगली राहावी आणि शेतकऱ्यासाठी चांगली बुद्धी यावी यासाठी.
तुमचं कुठं आंदोलन असणार अकरा तारखेला?
अमरावतीतच करू.
इथं.